Maharashtra राज्य विधी सेवा प्राधिकरण उच्च न्यायालय मुंबई यांच्या आदेशानुसार संपूर्ण धुळे जिल्ह्यात दिनांक तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रीय महालोक अदालतीचं आयोजन करण्यात आलं होतं. सदरील राष्ट्रीय महालोक अदालतीमध्ये प्रलंबित सहा हजार एकशे बासष्ट प्रकरणे व न्यायालयात दाखल होण्यापूर्वीचे सुमारे पंच्याण्णव हजार एकशे त्रेसष्ट प्रकरणे असे एकूण दहा लाख एक हजार तीनशे पंचवीस प्रकरणे ठेवण्यात आली होती. त्यापैकी प्रलंबित चारशे दहा व न्यायालयात दाखल होण्यापूर्वीचे तीस हजार सहाशे एक्कावन्न असे एकूण एकतीस हजार एकसष्ट प्रकरणे निकाली निघून रक्कम रुपये बत्तीस कोटी सहा लाख एक्क्याण्णव हजार एकशे अठ्ठ्याहत्तर इतकी तडजोडीची रक्कम लोक अदालतीमध्ये वसूल झाली, अशी माहिती धुळे जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव तथा न्यायाधीश संदीप व्ही स्वामी यांनी दिली आहे. या राष्ट्रीय लोक अदालतीमध्ये कौटुंबिक वादाच्या प्रकरणांमध्ये दहा प्रकरणांमध्ये यशस्वीपणे समुपदेशन करून दहा दाम्पत्यांना पुन्हा नांदायला पाठविण्यात आलंय. तसेच वृद्धाश्रमात राहणाऱ्या एका वयोवृद्ध महिलेला तिचे दोन्ही मुले सांभाळत नव्हती, त्यामुळे मुलांविरुद्ध न्यायालयात प्रकरण दाखल करण्यात आलं होतं. सदरचं प्रकरण राष्ट्रीय लोक अदालतमध्ये ठेवण्यात आलं होतं. सदर प्रकरणात यशस्वीरित्या तडजोड घडवून आणण्यात आली. सदर महिलेला तिच्या मुलांनी घरी घेऊन जाण्यास तयारी दर्शवली व त्यांनी त्यांच्या आईचा उपचार तसेच भावी काळात योग्य पद्धतीने सांभाळण्याची लोक अदालत समोर शाश्वती दिली व ते त्यांच्या आईला सोबत घरी घेऊन गेले. सदर लोक अदालतीसाठी सर्व पक्षकार, न्यायाधीश, धुळे जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष, सर्व सदस्य तसेच तालुका वकील संघ, पोलीस व सर्व कर्मचारी वर्ग इत्यादींनी अमूल्य सहकार्य केलं. त्यामुळे त्यांचे धुळे जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे अध्यक्ष तथा प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश माधुरी आनंद व न्यायाधीश तथा सचिव संदीप व्ही स्वामी यांनी आभार व्यक्त केले. धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी सिसोदे.
आज दिनांक तीन मार्च दोन हजार चोवीस या वर्षातली पहिली राष्ट्रीय लोक अदालत धुळे जिल्ह्यामध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. आजची धुळे जिल्ह्यातील राष्ट्रीय लोक अदालत जी आहे ते आपल्या प्रधान जिल्हा व सत्र न्यायाधीश आदरणीय माधुरी आनंद यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित केलेली आहे. जिल्ह्यामध्ये एकूण तेरा पॅनलची स्थापना करण्यात आलेली आहे. मुख्यालयाच्या ठिकाणी नऊ पॅनल आहेत, ज्यामध्ये दिवाणी, फौजदारी, तडजोडपात्र प्रकरणे तसेच वादपूर्व प्रकरणे, ज्यामध्ये महानगरपालिकेची मालमत्ता कराची प्रकरणे, ग्रामपंचायतीच्या मालमत्ता नळपट्टीची प्रकरणे, विद्युत वितरण कंपनीची थकबाकीची बिलं असे विविध स्वरूपाचे तडजोडपात्र प्रकरणं आपण वादपूर्व म्हणून ठेवलेले आहेत. आजच्या राष्ट्रीय लोक अदालतमध्ये वाद मिटवल्यानंतर किंवा आपसात सामंजस्याने तडजोड केल्यानंतर पक्षकारांना जी कोर्टामध्ये फीस भरलेली असते ते न्यायालयीन शुल्क त्यांना शंभर टक्के परत मिळतं. त्यानंतर भविष्यामध्ये वेळेचा जो अपव्यय होणार आहे कोर्टाच्या तारखेला येण्या जाण्यामधला तो वेळ वाचणार आहे, पैसा वाचणार आहे. त्यामुळे राष्ट्रीय लोक अदालतीमध्ये जो काही निकाल लागतो तो अंतिम असतो, त्याच्यावरती अपील दाखल करता येत नाही. तर अशी ही सर्व जनतेसाठी किंवा पक्षकारांसाठी फायदेशीर अशी राष्ट्रीय लोक अदालत आहे. आज पूर्ण भारतभर ह्या राष्ट्रीय लोक अदालतीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यामुळं आपण सुद्धा ह्या राष्ट्रीय मोहिमेमध्ये सहभागी होऊन आपले प्रकरणं सामंजस्याने तडजोडीने मिटवावी, जेणेकरून समाजामध्ये एक चांगलं वातावरण निर्माण होईल, पक्षकारांचा वेळ पैसा वाचेल आणि आपली प्रकरणं निकाली झाल्यानंतर राष्ट्रीय लोक अदालतमध्ये त्याला अंतिम स्वरूप येईल. त्याच्यामुळे मी सर्वांना आवाहन करेन की आपण राष्ट्रीय लोक अदालतमध्ये.